सर, ए आय आणि ॲग्रिकल्चरला घेऊन तुम्ही एक अ, पूर्ण समिट घेतलंय. मुळात काय एक अ, उद्देश होता याचा आणि महाराष्ट्रामध्ये याचं कसं एक्झिक्युशन होणार?
मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये A I for Agriculture twenty twenty six ही एक मोठी समिट आपण घेणार आहोत. त्याचं सॅटेलाइट सेशन हे आज आपण इंडिया ए I impact समिटमध्ये घेतलं, ज्यामध्ये केंद्र सरकारचे सचिव होते, ज्यामध्ये मल्टीलॅटरल बँक्सचे लोक होते, ज्याच्यामध्ये आपले मुख्य सचिव होते आणि वेगवेगळ्या देशातले लोक देखील त्या ठिकाणी होते. आणि विशेषतः आज वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम शेतीवर होतोय, त्या शेतीकरता क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणू शकतो, प्रेडिक्टेबल ॲग्रिकल्चर आपण ज्याला म्हणू शकतो, ते ए आयच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि विशेषतः महाविस्तार हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे, हा पहिला प्लॅटफॉर्म असा आहे देशामध्ये की ज्याच्यामध्ये बॉट्सचा उपयोग करून आपण आपल्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. त्या ठिकाणी अगदी क्रॉपिंग सायकलपासनं कुठलंही इंटरव्हेन्शन त्यांना त्या ठिकाणी करता येतं. मार्केट ॲक्सेस जो आहे तो त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून मिळतो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नवीन इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्या माध्यमातून मिळत आहेत. त्यामुळे देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म ए आयचा शेतीच्या क्षेत्रात महाराष्ट्राने तयार केला. पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म यूज करतायत आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येते. ए आयच्या माध्यमातून आपल्याला लोकलाइज या पद्धतीनं क्लायमेटची माहिती देता येते. आपल्याला त्या ठिकाणी जी काही कीड वगैरे निर्माण होते त्याच्यापासून बचाव करता येतो. आणि ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी मी मांडलेली आहे. आणि यासोबत आपण आपल्याला माहिती आहे की ॲग्रीस्टॅक तयार केलेला आहे. या सगळ्यांचं एकत्रीकरण करून ए आयचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम आपल्या शेतीवर होऊ नये ही याच्या पाठीमागची आपली आपला उद्देश आहे. आणि पुढच्या काळात ज्यावेळेस महाराष्ट्रात ए I for agriculture ही आपली समिट होईल त्यावेळी जगभरातनं लोक किंवा वेगवेगळ्या राज्यातनं लोक त्या ठिकाणी आले पाहिजे, तसा आपला प्रयत्न आहे.
सर, भारताचं म्हणा किंवा अदरवाईज म्हणा, एआय ला एआयच्या संदर्भात बोललं जातं.
अ, भाऊ, सगळ्यात अगोदर हे महाराष्ट्रात हे जे सगळ्यात अगोदर आपण तयार केलं, त्यानंतर देशभरामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये.
मुळात एआयच्या संदर्भात एआयच्या संदर्भात बोललं जातं, मुळात तो फंड किंवा अ, जे एक बजेट पाहिजे ते कुठे ना कुठे लॅक असतं.
अरे एका वेळी एक जण, एका वेळी एक जण.
राज, राज्य स्तरावर पण तसाच सिनारिओ कुठे ना कुठे दिसतो.
हे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी ए I in agriculture करता पाचशे कोटी रुपयाचा फंड आपण तयार केला. आणि ए आय करता फंडची आवश्यकता नाही आहे, मेजर आवश्यकता आहे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यासोबत ट्रेंड असलेले ए I models तयार करणं, या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र करतोय.
भाऊ, सगळ्यात अगोदर आपलं राज्य होतं, त्यांनी ते मॉडेल मांडलं आणि देशाने स्वीकारलं.
हे मला अतिशय आनंद आहे की आता आपला महाविस्तार जो आहे हा देशामध्ये स्वीकारला जातो आणि भारत विस्तार या रूपानं आता हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे.
सर, एमओयू देखील काही साईन केले आहे, ते एमओयूच्या अनुषंगानं.
एमओयू बद्दल.
असं आहे की सर्वम ए I, open A I आणि I I T Bombay या तिघांसोबतही आपण एम ओ you sign केलेले आहेत. या माध्यमातनं जे काही याचे ए आयचे जे मॉडेल्स आहेत ते मॉडेल्स आपल्याकडे आपण तयार करणार आहोत, यूज केसेस आपण तयार करणार आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ए आयचा उपयोग करून आणि त्याला स्केलवर कसं न्यायचं हे यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की आता सर्वमनी इंडियाचं पहिलं एल एल एम जे आहे ते तयार केलेलं आहे किंवा ते शोकेस केलेलं आहे, त्यामुळे त्याचा उपयोग आपण करणार आहोत. जसं चॅट जी पी टी आहे तसं आपलं मॉडेल राज्याचं ते देखील आपण तयार करतो आहोत. मला असं वाटतं की या माध्यमातून पुढच्या काळामध्ये राज्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये ए I ready अशा पद्धतीचं आपलं राज्य असेल.
सर,
सर,
खूप
राज्यसभासाठी कसं काय महाराष्ट्राचा एक पुशअप राहणार आहे आणि काय
रामजींबद्दल एक प्रश्न आहे. हा,
कारण चार कारण
सिनारिओ असणार आहे?
राज्यसभेत एक
चार जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या.
पाच, भाऊ, चार की पाच जागा?
महाविकास आघाडी एकच निवडून आणेल अशी स्थिती आहे, पण तरी सुद्धा त्यांचं
दिल्लीत कोण
आम्ही
एकमत होत नाही.
पोचतंय?
शरद पवारांच्या नावावर स्पेसिफिकली म्हणाले की काँग्रेसचं म्हणणं आहे की राष्ट्रवादीने आधी भूमिका जाहीर करावी शरद पवारांनी.
बोलताय बोलताय ते बोलताय बोलताय.
असं आहे की मी आज एवढंच सांगेन की आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा महायुतीचे सात पैकी सहा लोक निवडून येणं हे पक्का आहे. एक जागा विरोधकांना मिळेल, ती कोणी घ्यायची ते ठरवतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.